Hello everyone, welcome to my Tech-abhyasika YouTube channel. Friends, मागच्या व्हिडिओमध्ये आपण ही पाईपलाईन बनवली होती, ज्याच्या आतमध्ये आपण एन्व्हायरमेंट व्हेरिएबलबद्दल पाहिलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोष्ट करणार आहे की पॅरामीटरबद्दल, जे की आपण युजरकडून घेणार आहे, की कशा प्र-, पद्धतीने यामध्ये आपण पॅरामीटर डिफाईन करू शकतो आणि युजरकडून आपण पॅरामीटरला कशा प्रकारे घेऊ शकतो त्याबद्दल पाहणार आहोत. तर आपण युजरकडून पॅरामीटर कशा प्रकारे घेऊ शकतो याबद्दल या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी यामध्ये जॉबवर क्लिक करून कॉन्फिगरवर क्लिक करणार आणि यामध्ये खाली येणार आणि यामध्ये स्टेजमध्ये येऊन पॅ-, डिप्लॉय आणि टेस्टच्या जागी पॅरामीटरला डिफाईन करणार. बघा, यामध्ये पॅरा-, आपल्याला पॅरामीटर डिफाईन करायचे, तर यामध्ये मी युजरसाठी पॅरामीटर डिफाईन करणार आहे की आपण पॅरामीटर कोणापासून घेणार आहे, युजरकडून घेणार आहे, तर कशा प्रकारे घेणार आहे त्याबद्दल सांगणार आहे. तर यामध्ये बघा, यामध्ये पॅरामीटर डिफाईन करतो, पॅरामीटर इथे डि-, डिफाईन करत आहे. तर पहा, तुम्हाला पण प्रॅक्टिकली परफॉर्म करायचं असेल तर याचपर्यंत, याचप्रमाणे तुम्हाला पण डिफाईन करावं लागेल. जिथपर्यंत तुम्हाला प्रॅक्टिस न होत तिथपर्यंत या पद्धतीने डिफाईन करा आणि त्यानंतर तुम्ही आपापल्या पद्धतीने वेगवेगळे ट्राय करून बघू शकता आपल्यानुसार. तर ठीक आहे. तर बघा, आता मी स्टार्टिंग असं जसं की यामध्ये आपण एन्व्हायरमेंट व्हेरिएबलसाठी डिफाईन केलं होतं, सेम याचप्रमाणे आपण पाईपलाईनच्या केसमध्ये पण करू शकता. तर यासाठी काय करायचे की सिम्पली पॅरामीटर्स लिहायचे आहे आणि आता, आता जे पॅरामीटर्स युजरकडून घ्यायचे आहे तो कशा प्रकारचा आहे, तो स्ट्रिंग टाईपचा आहे, नेम द्यायचा आहे आणि आपल्याला की जो पॅरामीटर आहे त्याच्या जो व्हेरिएबलचे नाव राहणार तो, तो काय राहणार. तर मी यामध्ये या व्हेरिएबलचे नाव देऊन देत आहे. यामध्ये युजर नेम ऑलरेडी घेतला आहे. तर आताच्या केसमध्ये पर्सन घेऊन घेतो प्लेन टेक्स्टच्या आतमध्ये आणि याची डिफॉल्ट व्हॅल्यू आपण सेट करू शकता नितेश आणि डिफ-, डिस्क्रिप्शनमध्ये हु आर यू घेणार आणि याला प्रिंट पण करून घेणार.
तर बघा, यामध्ये कशा पद्धतीने डिफाईन करत आहे. तर नेमच्या जागी, नितेशच्या जागी खाली लिहिणार मी पॅरामीटरच्या खाली स्ट्रिंग नेम पर्सन देणार, डिफॉल्ट व्हॅल्यू नितेश देणार आणि डिस्क्रिप्शन who R you देणार. तर बघा, यामध्ये चेंज केलं तर यामध्ये आप आपल्या पद्धतीने मी एडिट करत आहे. यामध्ये हे केअरफुली मेन्शन करावं लागतात. इकडे डॉट किंवा कोलन वगैरे इकडे तिकडे झालं किंवा काही बी याच्यामध्ये मिस्टेक झाली तर पूर्ण कोड कोडमध्ये एरर येऊन जाणार आणि आपलं जो बिल्ड आहे तो रन नाही होणार. तर यामध्ये योग्य रीतीने डिफाईन करावं लागेल. केस सेन्सिटिव्ह आहे. मी केस सेन्सिटिव्हचे एक्झाम्पल पण लिनक्समध्ये सांगितलेलं आहे. आणि आपल्याला यामध्ये काही एरर आला कोडला रन करताना, समजून जायचं की आपल्या कोडमध्ये काहीतरी आपण काहीतरी चूक केलेली आहे. विदाऊट चुकीशिवाय याच्यामध्ये एरर येणार नाही. आणि मशीन आहे, मशीन कधीही खोटी बोलू शकत नाही, कारण की त्या पद्धतीने कोडिंगमध्ये डिफाईन केलेलं असतं की या पद्धतीचे कोड आहे तर याला कशा पद्धतीने आपल्याला ट्रीट करायचे आहे आणि चुकीचे कोड आहे तर कशा पद्धतीने याला ट्रीट करायचे आहे. या पद्धतीने सर्व गोष्टी यामध्ये डिफाईन केलेल्या असतात. तर पहा, यामध्ये हु आर you लिहित आहे. या पद्धतीने डिफाईन करावं लागणार. आणि हे स्ट्रिंग वगैरे कुठून आपण डिफाईन करतो, तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला गुगलमध्ये मिळून जाणार की कशा पद्धतीने स्ट्रिंग वगैरे आपण डिफाईन करतो, पॅरामीटर वगैरे, ह्या सर्व गोष्टी गुगलमध्ये मिळून जाणार. फक्त आपल्याला सर्च कशा पद्धतीने करायची आहे ह्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे आणि काय सर्च करायचे आहेत ह्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे, तेव्हा ह्या सर्व गोष्टी इझिली आपल्याला समजून जातात.
कारण की प्रत्येक कंपनीनुसार वेगवेगळ्या टूल्स यूज करणार, वेगवेगळे कॉन्सेप्ट राहणार. तर आपल्याला प्रत आपल्याला त्या गोष्टीचे कॉन्सेप्ट माहिती पाहिजे की कशा पद्धतीने ह्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तर जेव्हा आपण कोणतीही कंपनी असेल तरी आपण इझिली टास्क परफॉर्म करू शकणार. आता यामध्ये आपला व्हेरायबल पर्सन आला आहे, तर याला प्रिंट करण्यासाठी मागच्या व्हिडिओमध्ये युजर नेम डिफाईन केलं होतं, त्यामध्येच पर्सनला आपण डिफाईन करून देणार डिप्लॉय अँड टेस्टमध्ये. तर त्यामध्ये त्यासाठी लिहिणार इको आणि ब्रॅकेटमध्ये पर्सनला डिफाईन करणार आणि यामध्ये स्मॉल पी घेणार आहे पर्सन पर्सनसाठी या पद्धतीने. आणि एवढं सर्व डिफाईन झाल्यानंतर अप्लाय अँड सेव्ह करणार. तर बघा या पद्धतीने कोडमध्ये एडिट करायचे आहे. हा तर छोटंसं कोड आहे आणि मोठं कोड असेल तर त्याच्यामध्ये तर खूप साऱ्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. तर बघा आपला यामध्ये पूर्णपणे कोड लिहून झालेला आहे. आता आता या कोडला अप्लाय अँड सेव्ह करणार, अप्लाय अँड सेव्हवर क्लिक करणार. आता या कोडला बिल्ड करणार. तर बिल्ड करण्यासाठी बिल्ड नाववर क्लिक करणार. तर बघा यामध्ये कोड रन होत आहे. आता या बिल्डवर क्लिक करणार. तर यामध्ये पॅरामीटरवाला जॉब रन झाला आहे. तर यामध्ये इको प्रिंट झालेला आहे पर्सनमध्ये फक्त, म्हणजे यामध्ये काहीही प्रिंट नाही आलेला आहे, पाहू शकता यामध्ये. तर यामध्ये का बरं काहीही नाही आला आहे, कारण याला फक्त बिल्ड केला आहे विदाऊट एनी पॅरामीटर. पाहू शकता यामध्ये कॅलेंडर शो होत आहे आणि बघा इको नितेश आणि इकडे यावेळेस सारे प्रिंट झालेलं आहे. हे बघा.
इकोच प्रिंट झालेला आहे, यामध्ये असं काही प्रिंट झालेला नाही आहे. सक्सेस, कोड सक्सेसफुली रन झालेला आहे. ठीक आहे, तर आता यासाठी काय करावं लागेल, तर यासाठी डॅशबोर्डवर क्लिक करा करा करणार. विदाऊट एनी पॅरामीटरने आपण प्रिंट केलेलं आहे. आता याला पुन्हा कॉन्फिगर बिल्ड विथ पॅरामीटरवर क्लिक करणार, कारण की आपण विदाऊट एनी पॅरामीटरने या जॉबला रन केलं होतं. तर आता बिल्ड विथ पॅरामीटरवर क्लिक केलं तर आता यामध्ये काय होणार की आपण बिल्ड विथ पॅरामीटरवर आपल्याला नाव विचारणार. तर यामध्ये आपल्याला नाव विचारणार विचारणार तर आपण यामध्ये आपल्या युजरचं नाव डिफाईन करू शकता. तर यामध्ये मी नितेश नाव ठेवणार आहे. ठीक आहे, सौरभ केला आहे परंतु मला नितेशच ठेवायचे आहे, तर यामध्ये मी नितेशच नाव ठेवणार. तर यामध्ये आता आपण पॅ विथ बिल्ड विथ पॅरामीटरला क्लिक केलं तर आता आपल्याला यामध्ये पॅरामीटर्स विचारणार. तर यामध्ये आपल्याला मी नितेश युजरचं नाव देत आहे आणि याला बिल्ड करणार. आता आता आपल्याला यांनी नाव विचारलं, हु आर you, म्हणजे तुम्ही कोण आहात किंवा कोणी यूज करत आहे. तर मी म्हटलं की नितेश युजर यूज करत आहे आणि बिल्डला क्लिक करणार. तर यामध्ये डिफॉल्ट व्हॅल्यू जी सेट केली तर यामध्ये बाय डिफॉल्ट त्याच गोष्टी दाखवणार. आता यामध्ये पहा, ठीक आहे, यामध्ये जॉब बिल्ड झालेला आहे. तर या बिल्डवर क्लिक करणार, जॉब बिल्डवर नंबरवर क्लिक करणार. पाहू शकता pipeline as a code build होत आहे. तर बघा यामध्ये आता कोडमध्ये पहा, इको नितेश नितेश प्रिंट झालेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला नितेश शो होत आहे. आता व्हॅल्यूला चेंज करून ट्राय करणार तर त्यासाठी बिल्ड विथ पॅरामीटरवर आणखी क्लिक करावं लागणार. बघा दोन्ही याच्यामध्ये आपल्याला echo Nitesh echo Nitesh show होत आहे, म्हणजे आपल्याला नितेश शो होत आहे. आता व्हॅल्यूला चेंज करून ट्राय करणार तर त्यासाठी यामध्ये पहा, हा हा पण कोड योग्य रीतीने सक्सेसफुली रन झालेला आहे. आता डॅशबोर्डवर क्लिक करणार, आता याला कॉन्फिगर करणार पूर्ण या कोडला.
तर आता यामध्ये पहा व्हॅल्यू चेंज होऊन जाणार. आता यामध्ये तर कशा प्रकारे आपण पॅरामीटर डिफाईन करू शकतो. तर फ्रेंड्स, आता आपल्या मनात क्वेश्चन आलं असणार की जेव्हा फ्री स्टाईल प्रोजेक्ट बनवलं होतं तर त्यामध्ये असं न होतं की आपण फक्त टेक्स्ट इनपुट घेतलं होतं, आपण त्यामध्ये बुलियन पण घेतलं होतं, काही टेक्स्टबद्दल पण पाहिलं होतं, म्हणजे मल्टिपल टेक्स्ट पण पाहिलं होतं, चॉईस चॉईसबद्दल पण पाहिलं होतं आणि ज्यामध्ये पॅरामीटर सिलेक्ट केलं होतं त्या आपण पासवर्डबद्दल पण पाहिलं होतं. तर बघा यामध्ये आपल्याला फक्त एक टेक्स्ट देऊन घेऊन पाहू तर स्ट्रिंग घेतला आहे आपण, घेऊन पाहिला आहे. तर मी आपल्याला बुलियन आणि चॉईस पॅरामीटरबद्दल आणखी सांगून देत आहे. तर यामध्ये आता कशाप्रकारे डिफाईन करू शकते याबद्दल पाहणार आहोत. तर आपण कॉन्फिगरवर क्लिक केलं तर आतमध्ये आपण डिफाईन केलं होतं. तर पहा यामध्ये स्वतःहून ॲड झालेला आहे ह्या गोष्टी. दिस प्रोजेक्ट पॅरामीटरमध्ये पहा तर यामध्ये नेम पर्सन आलं, डिफॉल्ट व्हॅल्यू नितेश आले आणि डिस्क्रिप्शन who are you आलेलं आहे. तर आता आपल्याला यामध्ये डिफाईन करायचे आहे, त्याला त्यालाच कॉपी करणार आणि यामध्येच घेत आहे बुलियन आणि डिस्क्रिप्शनच्या खाली ठेवणार यावेळेस. तर बघा याला कॉपी करणार आणि याच्याच खाली याला पेस्ट करणार आणि यावेळेस आपण बुलियन पॅरामीटरला डिफाईन करणार, नाव चेंज करणार यामध्ये आपल्यानुसार बुलियन पॅरामीटरला डिफाईन करत आहे. तर सेम राहणार कंटेंट, थोड्या गोष्टी चेंज होणार आणि स्ट्रिंग पॅरामीटरच्या जागी बुलियन पॅरामीटर डिफाईन करणार. ह्या गोष्टी आपल्याला गुगलवर मिळून जातात की कशा पद्धतीने पॅरामीटरला डिफाईन करायच्या, त्या पद्धतीने फक्त कोड कॉपी करायचे आणि पेस्ट करायचे यामध्ये आणि आपल्यानुसार एडिट करायचे. जेव्हा प्रॅक्टिस होऊन जाणार तेव्हा ह्या सर्व गोष्टी इझी वाटून जाणार. तर पहा यामध्ये मी कोडमध्ये काही एडिट करत आहे आणि कोड योग्य रीतीने नाही झाला तर आपल्याला एरर पण शो करून देणार की डॉट चुकेल किंवा काही अल्फाबेट जसं स्मॉल कॅपिटलमध्ये राहणार तर एरर आपल्याला शो करून देणार.
तर पहा, कोडमध्ये मी एडिट करत आहे. एडिट करायला यामध्ये वेळ लागते, कारण की सर्व गोष्टी यामध्ये बघाव्या लागतात की काय योग्य योग्य झालं आहे की नाही झालं आहे, कारण की काही थोडंसं बी चुकलं तर आम्हाला एरर शो करून देणार. तर पहा, यामध्ये ह्या गोष्टी मी डिफाईन करून दिलेल्या आहे बुलियन पॅरामीटरला. आता यामध्ये अप्लाय, बघा कोड योग्य रीतीने झालेला आहे. यामध्ये is mail वगैरे सर्व डिफाईन केलेलं आहे. नेममध्ये is mail लिहिला, डिफॉल्ट व्हॅल्यूमध्ये ट्रू लिहिलं आणि डिस्क्रिप्शनमध्ये काही नाही दिलेलं आहे. आता अप्लाय आणि सेव्ह केलं. बिल्ड विथ पॅरामीटरला क्लिक करणार, तर बिल्ड बिल्ड विथ पॅरामीटर पॅरामीटरला डिफाईन केलं, क्लिक केलं तर पहा यामध्ये तो पाईपलाईनला रीड करणार तर त्याला, तर त्यानंतर तो बिल्ड विथ पॅरामीटरमध्ये करणार तर त्यामध्ये सेकंड ऑप्शन पण दिसणार is mail check box चेकबॉक्समध्ये person Nitesh show होत आहे, in who are you in male वगैरे पण शो होत आहे. ज्या डिफाईन गोष्टी केल्या त्या शो होतात. आता बिल्डवर क्लिक करणार, is mail define केलं होतं, is mail show होत आहे. ठीक आहे, आता बिल्डवर करणार तर बघा यामध्ये जॉब बिल्ड होत आहे. आता यावर क्लिक करणार जॉब बिल्डवर, तर बघा यामध्ये यामध्ये ह्या गोष्टी शो होऊन जाणार. आतापर्यंत ज्या ज्या गोष्टी केल्या त्या सर्व गोष्टी आपल्याला शो होऊन जाणार आणि सक्सेसफुली कोड रन झालेला आपल्याला शो पण झालेला आहे सक्सेसफुल म्हणून. ठीक आहे, आता यामध्ये कॉन्फिगरवर क्लिक करणार आणि आता आपण चॉईस पॅरामीटरला डिफाईन करणार यामध्ये, म्हणजे सेकंड कोड पण आपल्याला योग्य रीतीने रन झालेला आहे, काही एरर आलेला नाही आहे. आता आपण यामध्ये चॉईस पॅरामीटरला डिफाईन करणार, म्हणजे चॉईसनुसार, म्हणजे आपल्या चॉईस चॉईसनुसार आपण सिटीला सिलेक्ट करू शकतो. ह्या गोष्टी यामध्ये डिफाईन करणार, म्हणजे चॉईस चॉईस म्हणजे आपल्या निवडीचे. ठीक आहे, यामध्ये याच्याच खाली यामध्ये चॉईस पॅरामीटरला डिफाईन करणार, कॉपी करणार या कोडला आणि पेस्ट करणार.
बघा, पूर्ण सिलेक्ट करून एंटर केलं तर ती लाईन ॲटोमॅटिकली इरेज होऊन जाणार. म्हणून सि सिलेक्ट केलं, कॉपी केलं, त्यानंतर रिमूव्ह करायचं त्या सिलेक्टला आणि त्यानंतर पेस्ट करायचे, म्हणजे ती लाईन योग्य रीतीने त्या जागेवर पेस्ट होऊन जाणार. आता यामध्ये आपल्यानुसार चेंज करणार, बुलियन पॅराच्या जागी चॉईस चॉईस नाव देणार, नेममध्ये सिटी देणार, चॉईसेसमध्ये जयपूर, मुंबई, पुणे देणार आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण जसंच्या तसंच ठेवणार, काहीही नाही देणार, डिस्क्रिप्शनमध्ये काहीही मेन्शन नाही करणार. तर बघा, यामध्ये आपल्यानुसार मी एडिट करणार आणि या कोडमध्ये माझ्याकडे काहीतरी चुका झालेल्या आहेत, त्यामुळे काही एरर पण आलेल्या आहेत, त्या गोष्टी पण मी डिफाईन केलेल्या आहेत, म्हणजे इरेज नाही केलं मी, त्या गोष्टी पण दाखवत आहे तुम्हाला की कशा पद्धतीने मी थोडीशी चूक झाली तरी कशा पद्धतीने मला एरर शो करत आहे, कारण की एररमुळेच आपल्याला समजून येते की काही चूक नाही करायची आहे. डायरेक्ट डायरेक्ट कोड मी रन करून दाखवलं तर तुम्हाला असं इझी वाटणार, परंतु त्यामध्ये का बरं एरर येतात ह्या गोष्टी पण आपल्याला समजायला पाहिजे. जेव्हा आपण एरर आपल्याला माहीत होत असणार की कशामुळे येत आहे तर ह्या आपल्याला सर्व गोष्टी इझी होऊन जाणार आणि आपले डाऊट पण क्लिअर होऊन जाणार. आणि कोडमध्ये डायरेक्ट सांगून पण देतो की एरर आहे बा म्हणून. कोडमध्ये ह्या नंबरमध्ये बघा, रेड कलरमध्ये क्रॉसचा साईन येतो की कोणत्या लाईनमध्ये एरर आहे. मला दोन ते तीन वेळा या कोडमध्ये मला एरर आलेला आहे या तीस थर्ड पॅरामीटरला डिफाईन करताना चॉईस पॅरामीटरला. तर ह्या तीनही वेळचे मी टाकलेले आहेत की यामध्ये ॲड केले आहेत की कशा पद्धतीने मला एरर आला आणि कशा पद्धतीने मी त्या एररला सॉल्व केलं. आणि मला ह्या गोष्टी समजून पण आल्या होत्या की कोडमध्ये जेव्हा एरर शो करत आहे तरी पण मी त्याला मुद्दा बिल्ड करून पाहिलं की का बरं का इथे एरर शो होत आहे तर बिल्ड करताना एरर येऊ शकतो काय, तर त्यासाठी मी मुद्दाहून त्या गोष्टी मी रन केलेल्या आहेत. आणि यामुळे समजून पण आलं की मशीन कधी खोटी नाही बोलत बा. माणूस प्रयत्न करू शकतो खोटे बोलण्यात, परंतु मशीन खोटे काम नाही करत. ही गोष्ट क्लिअर मला करायची होती. तर बघा, यामध्ये मी जसंही मी यामध्ये कोडमध्ये काही एरर आला तर मी रन केलं पण तो कोड बिल्ड झालेला नाही आहे. बघा, यामध्ये कोडमध्ये मी एडिट करत आहे.
तर पहा, यामध्ये कोड बिल्ड लिहिताना खूप खूप एडिट करावा लागतो आणि डॉट, कोलन, कॉमाचे वगैरे सर्व गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. बघा, बिल्ड करत आहे आपल्या सेव्ह. बघा, तरी एरर दिलेला आहे मला, क्रॉसचा सिम्बॉल आलेला आहे. ठीक आहे, म्हणजे त्या लाईनमध्ये माझी चूक झालेली आहे. आता बघा, यामध्ये एरर शो झालेला आहे, pipeline as a code hello world. ठीक आहे, आता पुन्हा डॅशबोर्डवर जातो, क्लिक केलं डॅशबोर्डवर. आता आणखी पुन्हा कॉन्फिगर करणार, कारण की एरर आलेला आहे. क्रॉसचं सिम्बॉल आलं म्हणजे हा कोडमध्ये काहीतरी माझी चुकी आहे ही नक्की. तर बघा, आणखी येणार आणि या कोडमध्ये काही आणखी एडिट करणार. तर या पद्धतीने आपण पॅरामीटर डिफाईन करू शकतो. त्यासाठी आपल्याला यामध्ये पॅरामीटर लिहावं लागेल आणि त्या पॅरामीटरच्याच खाली जे आपण आपण जे पण आपण पॅरामीटर डिफाईन करणार ते पॅरामीटरच्या खाली एक one by one parameter define करणार कोडमध्ये. या पद्धतीने आपण पॅरामीटरला डिफाईन करू शकतो. आणि एकसाथ आपल्याला कमांड रन करा डिफाईन करायची असेल त्या गोष्टी पण सांगितल्या आहेत की कॉमा देऊन, तीन कॉमा देऊन आणि कॉमानी एंड करून त्या कमांड डिफाईन करणार. बघा, यामध्ये पण एरर आलेला आहे. ठीक आहे, पहा, वन बाय वन आणि jenkins सिरीज पाहताना वन बाय वन पहा की jenkins चं कसं इन्स्टॉलेशन करत करतो बा आणि त्याच्यामध्ये कशा पद्धतीने इन्स्टॉलेशनच्या वेळेस एरर येतो, नो इन्स्टॉलेशन कॅन्डिडेट वगैरे, ह्या गोष्टी सर्व आपल्याला माहिती पाहिजे की एरर आलं तर काय आलं आणि काय याचे सोल्युशन काय. कारण की आता jenkins सर्व्हरमध्ये अपडेट आलेलं आहे, त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टी आपल्याला त्या ॲड ऑन फाईल करावे लागणार, तेव्हा ते रिझॉल्व जे काही ॲन्सर प्रॉ एरर आहे ते रिझॉल्व होऊन जाणार. तर ह्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. तर पहा, यामध्ये मी कोड डिफाईन करत आहे, योग्य रीतीने करत आहे. आता यावेळेस अप्लाय अँड सेव्ह. बघा, त्या तरी यामध्ये एरर शो झालेला आहे या कोडमध्ये. पुन्हा हा कोड चुकीचा झालेला आहे. डॅशबोर्डवर पुन्हा क्लिक करणार आणि पुन्हा कॉन्फिगर करणार. तर बघा, कॉन्फिगर करण्यासाठी कॉन्फिगरवर क्लिक केलं तर पहा, यामध्ये या स्ट्रिंगला रिमूव्ह करून दुसरी स्ट्रिंग डिफाईन करणार.
पहा, यामध्ये मी या स्ट्रिंगला रिमूव्ह करत आहे आणि याच्या जागी दुसऱ्या स्ट्रिंगला पेस्ट करत आहे. गुगलवरून कॉपी केली या स्ट्रिंगला आणि यामध्ये मी आपल्यानुसार चेंजेस करणार आहे. तर पहा, यामध्ये मी आपल्यानुसार आता एडिट करणार की ज्या गोष्टी मला डिफाईन करायच्या त्या गोष्टी मी यामध्ये आता डिफाईन करणार आपल्यानुसार. ठीक आहे. तर पहा कशा पद्धतीने मी करतो. तर यामध्ये चॉईस नेममध्ये सिटी येणार, चॉईसेसमध्ये जयपूर, मुंबई, पुणे या सिटीचे मी नाव डिफाईन करणार आणि डिस्क्रिप्शनमध्ये काहीही डिफाईन नाही करणार आहे. तर या पद्धतीने मी या कोडमध्ये डिफाईन करत आहे. ही स्ट्रिंग मी गुगलवरून मी कॉपी करून पेस्ट केलेली आहे, कारण की त्या प्रत्येक स्ट्रिंग त्या स्ट्रिंगमध्ये मला एरर शो होत होतं आणि पाहिलं पण असेल की दोन तीन वेळा पण मी त्या स्ट्रिंगमध्ये एडिट केलं, परंतु मला एरर शो होत होता. तर आता बघा, या स्ट्रिंगमध्ये मी आपल्यानुसार एडिट करत आहे आणि यामध्ये नेममध्ये मी सिटी डिफाईन करत आहे, चॉईसेसमध्ये जयपूर, मुंबई आणि पुणे या तीन सिटीचे नाव डिफाईन करणार आणि डिस्क्रिप्शनमध्ये काही नाही लिहिणार, म्हणजे खाली सोडणार, फक्त यामध्ये फक्त सिम्बॉल डिफाईन करणार. ठीक आहे, म्हणजे ब्लँक सोडणार. ठीक आहे. तर पाहू शकता यामध्ये कशा पद्धतीने मी करत आहे. तर तर बघा, या पद्धतीने मी डिफाईन केलं. आता याला अप्लाय आणि सेव्ह करणार. बघा, आता काही एक कोडमध्ये एरर शो नाही होत आहे. लेफ्ट साईडला बघा, अप्लाय अँड सेव्ह सक्सेसफुली आता होणार आहे. तर बघा, यामध्ये कोडमध्ये काहीही एरर नाही आलेला आहे. Apply and save. आता पहा, बिल्ड विथ पॅरामीटर्सवर क्लिक करणार. तर बघा, यामध्ये बिल्डवर क्लिक केलं तर बघा पाईपलाईन यामध्ये रन होत आहे, बिल्ड झालेला आहे कोड. बघा, आता या जॉबवर क्लिक करणार की जो ज्या नंबरचे बिल्ड होत आहे त्या नंबरवर मी क्लिक करणार. बघा, यामध्ये मी कशा पद्धतीने करत आहे. आता आणखी पुन्हा हे बघा, बिल्ड विथ बिल्ड विथ पॅरामीटरवर क्लिक करणार.
जॉब बिल्ड झाल्यानंतर बिल्ड विथ पॅरामीटरवर क्लिक करणार. तर बघा, यामध्ये आपल्याला सिटी सिटी शो होत आहे, ईमेल पण शो होत आहे. हु आर यू म्हणजे नितेश युजर आहे, ईमेल आणि सिटीमध्ये मी जयपूर आहे, तर यामध्ये मुंबईला सिलेक्ट करणार. तीन सिटी यामध्ये शो होत आहे. तर यामध्ये आपल्यानुसार मी सिटी सिलेक्ट करणार. यामध्ये जयपूर आहे, तर यामध्ये मी मुंबई सिलेक्ट करणार आणि जॉबला बिल्ड करणार. बिल्डवर क्लिक बिल्डवर क्लिक केलं तर पहा, यामध्ये पुन्हा जॉबचं बिल्ड बनणार आणि आता त्या बिल्डवर क्लिक करणार. त्यामध्ये ज्या गोष्ट जे कोड एरर होते, ते बिल्ड बनलेले नाही, ते पण आपल्याला यामध्ये क्रॉसमध्ये शो होत आहे. बघा, ग्रीन कलरमध्ये शो होत आहे. हा बिल्ड बनलेला आहे योग्य रीतीने, काही एरर नाही या कोडमध्ये. तर या कोडमध्ये तुम्ही पाहू शकता, यामध्ये सक्सेसफुली आपल्याला सक्सेसफुल शो होणार. बघा, खाली सक्सेसफुल शो होत आहे, म्हणजे आपल्या कोडमध्ये काहीही प्रॉब्लेम नाही आहे. तर पहा, कशा पद्धतीने आपण पॅरामीटर डिफाईन करू शकतो ह्या गोष्टी यामध्ये मी सांगितलेल्या आहे. String parameter, choice parameter, boolean parameter ह्या ह्या सर्व पॅरामीटर्स मी तुम्हाला डिफाईन करून दिलेले आहे. आणखी काही पॅरामीटर असेल तर या पद्धतीने तुम्ही डिफाईन करून पाहू शकता की कशा पद्धतीने पॅरामीटरला डिफाईन करू शकतो. तर फ्रेंड्स, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. Bye bye.